शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पेसा क्षेत्रातील कार्यरत एकशे सव्वीस कंत्राटी शिक्षकांना मानधन आदेश गुणवत्तेनुसार व टीईटी प्रतिबाधित फ्रॉड यादीतील उमेदवारांना वगळून द्यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, प्राध्यापक सा या पाडवी, मंगल वसावे, दिनेश वसावे, सायसिंग वसावे, रमेश वसावे, निमजी वसावे, दिल्या वसावे, शिमल्या वसावे, खुमानसिंग वसावे, केल्ला वसावे, ईश्वर वसावे, बाजा वसावे, सत्या वसावे, प्रवीण वसावे, पाशा वसावे, गणेश वसावे, कालुसिंग वसावे, दित्या वसावे, सिंगा वसावे, विका वसावे, सोन्या वसावे, रणजित वसावे, जयश्री वसावे, गुलाबसिंग वसावे इत्यादी चाळीसपेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचे कडील पत्रान्वये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवारांना तात्पुरत्या कालावधीकरिता वीस हजार रुपये मानधन तत्वावर अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने उमेदवारांना एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस अखेर अकरा महिन्यांकरिता मा. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांनी दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार शिक्षण विभागातील जिल्हा परिषद शाळांत एकशे पाच उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली आहे. एकशे सव्वीस उमेदवारांपैकी बारा उमेदवार हे टीईटी फ्रॉड उमेदवार असून त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. एकशे सव्वीस उमेदवारांना नियुक्ती देताना या बारा टीईटी फ्रॉड उमेदवारांची स्वतंत्र यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. एकशे सव्वीस कंत्राटी उमेदवारांपैकी एकशे एक कंत्राटी उमेदवारांची एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुदत संपली व पंचवीस उमेदवारांची दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुदत संपेल. नव्याने नियुक्तीपत्र देताना बारा फ्रॉड उमेदवारांनाचाही ख या पात्र उमेदवारांसोबत यादीत समाविष्ट करण्यात आले आहे. पवित्र पोर्टलवरील एकशे आठ उमेदवार मानधन तत्वावर लागले, परंतु ते नंदुरबार शिक्षण विभागात हजर झाले नाहीत, अन्य ठिकाणी लागलेले आहेत. त्यांच्या रिक्त जागा झाल्यानंतर मानधन तत्वावर एकशे आठ उमेदवारांची भरती करण्यात येणार आहे. या भरतीत ख या व पात्र उमेदवारांवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. या मानधन तत्वावराच्या भरतीत एकशे सव्वीस पैकी बारा फ्रॉड उमेदवारांना वगळून प्राधान्याने व गुणवत्तेनुसार उर्वरित एकशे चौदा उमेदवारांना मानधन तत्वावर नियुक्त करण्यात यावेत, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून सीईओ यांच्याकडे करण्यात आली आहे. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.